नमस्कार मित्रांनो, तर मी आता चाललेलो आहे लातूर जिल्ह्यातील नागझरी या गावामध्ये महादेवाचं मंदिर आहे आणि ते मी तुम्हाला दाखवणार आहे. महादेवाचं मंदिर कसं आहे काय नाही. माझ्यासोबत आहेत विशाल आणि अनिकेत. हे बघा, माझ्यासमोर विशाल आणि अनिकेत आहेत आणि आता आम्ही
And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna
हे जे मंदिर आहे ते हरणगुळ गावातील खंडोबाचं मंदिर आहे.
miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
जे गाव आहे ते गाव आहे, गावाचं नाव आहे हरणगुळ.
And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे नागझरी या गावापासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर अ, नागझरी ये- येथील मंदिर आहे. आणि हा जो रोड रोड आहे तो आहे रायवाडीला जाणारा रोड, म्हणजे माझ्या गावाकडे जाणारा रोड आहे हा. आणि हा जो रोड आहे तो जातो लातूरला. आणि हा जो रोड हा जो रोड गेला आहे तो गेलेला आहे नागझरी या गावामध्ये. तर चला जाऊयात आपण. तर फायनली आता आपण आलेलो आहोत नागझरी या गावामध्ये आणि अवघ्या शंभर ते दोनशे मीटर अंतरावर मंदिर आहे.
फायनली आता आपण अ, मंदिराजवळ आलेलो आहोत आणि ही जी समोरची तुम्ही पाहता ती आहे मांजरा नदी. आणि तर चला आता आपण जाऊया मंदिरामध्ये, कसं आहे मंदिर बघूया. सुंदर असा इथं थोडासा पार्कसाठी खेळण्यासाठी केलेला आहे लहान मुलांना. आणि हे झाडावर अशी नावं टाकत जाऊ नका मित्रांनो, खूप खराब वाटतंय. सुंदर असं रम्य असं वातावरण आहे. नागझरी या गावातील अ, महादेवाचं मंदिर आहे. सुंदर असं वातावरण आहे. आपली गाडी समोर लावलेली आहे. हे पहा, हे आहे नागझरी या गावातील महादेवाचं मंदिर. आणि याच ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी यात्रा भरते खूप मोठी. तर मित्रांनो, हे आहे नागझरी येथील महादेवाचं मंदिर आहे. या ठिकाणी नंदी आहे जवळ. तर आपण पाहू शकता, हे जे आहे ते महादेवाचं जागृत मंदिर आहे. आणि इकडे तर मित्रांनो, इथे सध्या लॉक लावलेला असल्यामुळे मी तुम्हाला कॅमेरा असा घेऊन दाखवतो. हे जी बघा, हे आहे ते महादेवाचं मंदिर आहे. खूप सुंदर असं वातावरण आहे इथं. तुम्ही पण या, भेट द्या. L L E D T व्हीची पण सोय आहे इथं. खूप सुंदर असं मंदिर आहे हे नागझरी येथील महादेवाचं मंदिर.
ला भरती अतोनात यात्रा भरती भरपूर अ, दुसरे बी काही कार्यक्रम असतात.
हां. हां.
हां.
आणि या मंदिराची काही जागृत विकृत काय आहे का?
हां, जागृतच आहे.
जागृत आहे का मंदिर?
हां.
हो, चालते चालते. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, हे बाबा मला भेटले होते, त्यांना मी दोन गोष्टी बोललो. तर चला मित्रांनो, का हे आहे कुंड आणि अशी आख्यायिका आख्यायिका आहे की या कुंडातलं जर पाणी न्य- घेऊन जाऊन घराच्या जर अवतीभोवती असं गोल असं राऊंड आकारामध्ये फेकलं तर अ, घराजवळ साप वगैरे काही येत नाहीत, अशी आख्यायिका आहे. खूप सुंदर असं वातावरण आहे आणि समोर काही मांजरा नदी आहे. एकेकाळी दोन हजार एकोणीसला याच ठिकाणी महापूर आलेला होता आणि आता पूर्ण नदी अशी आटण्याच्या मार्गावर आहे आणि लातूरला भीषण दुष्काळ पडण्याच्या मार्गावर आहे. पाणी सुद्धा आटलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा जो मंदिराचा व्हिडिओ आहे तो कसा वाटला तो मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.